नमस्कार, स्वराज्य वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र पांचाळेश्वर येथे. येथे अ, श्री दत्तात्रय प्रभूचे अ, भोजन स्थान आहे. म्हणतात अ, काशी ते स्नान असतं, दुपारी भिक्षा मागायला कोल्हापुरी आणि भोजनासाठी पांचाळेश्वर आणि निद्रेसाठी माहूर, ही अशी त्यांची दिनचर्या असते.
स्नान.
तर आपण आज दत्तप्रभूंबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत, कशा पद्धतीने ती दिनचर्या आहे आणि कशा पद्धतीने प्रत्येकाला प्रत्येकाच्या समस्येवर कशा पद्धतीने उपाय आणि त्याचं नियोजन होतं आणि त्याला त्याची प्रचिती होती. ते आपण आपल्यासोबत आहेत अं, बाबासाहेब बाबा कोटी, हे इथलचे पुजारी आहेत. आपण त्यांच्याकडनं थोडीशी माहिती घेणार आहोत.
हे श्री दत्तात्रय महाराजांचे भोजन स्थान. या ठिकाणी श्री दत्तात्रय महाराज प्रतिदिन भोजनासाठी बारा वाजता येतात आणि येथे अनेक पीडित दुःखित लोकांची सेवा केली जाते व त्यांना त्यातून दुरुस्ती होते.
तिकडे घेऊ बाबा, चला इथे थोडं अं, काय सांगा बाबा, अं, दत्तप्रभूचा जो महात्मा आहे, महिमा आहे, ही प्रत्येकाला आज अं, प्रत्येकाला काही ना काही संकट आहेत. मग कशा पद्धतीने प्रभूची त्याच्यावर दृष्टी पडल्याच्या नंतर त्या संकटाचं निवारण होतं?
आज श्री दत्तात्रय प्रभूंचा जन्मोत्सव, त्यानिमित्त आलेल्या सर्व भक्तांना सुख, शांती, समाधान आणि जे काही त्यांच्या शारीरिक पीडा असतील ते सुद्धा श्री दत्तात्रय महाराज निवारण करतात आणि प्रत्येक जीवाला ह्या स्थानापासून समाधान, सुख आणि शांती मिळते.
आज आपण बघतोय अं, कोणाला विवाहिक समस्या आहे, कोणाला जीवनामध्ये अनेक नोकरी असन, पैसा असन, धंद्यात असन किंवा दुश्मन असते, राजकीय असन, अशा खूप अडचणी आहेत. मग प्रत्येक समाजा समस्यासाठी माणूस आज प्रत्येक अं, देवाकडे जातो, पण काही काही जागेवर त्याला निराशा मिळते तर काही जागेवर त्याला यश येतं. का ते काही जागेवर जातं त्यावेळेस ते चुकीच्या दिशेने अं, भक्ती करतो त्यामुळे होतं.
इथं कसं आहे, हे जगद्गुरु श्री दत्तात्रय महाराज इथं प्रत्येक जीवास सुख, शांती, समाधान आणि सर्व व्यावहारिक जे काही अडीअडचणी असतील येथे श्री दत्तात्रय महाराज निवारण करतात आणि त्यातून त्यांना यश प्राप्ती देतात. आणि इतर जाण्याचा मार्ग म्हणजे कसा आहे की आपण देवता भक्तीपेक्षा परमेश्वर भक्ती करणं हे सगळ्यात महत्वाचं काम आहे. परमेश्वर भक्ती केल्यामुळे जीवाला एक सुखकर मार्ग मिळतो आणि त्याच्यापासून जीवाला समाधान वाटते.
म्हणजे देव अनेक आहेत पण परमेश्वर एकच आहे.
हा,
मग आपण देवांमध्ये परमेश्वर शोधण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे आपल्याला अपयश येतं किंवा निराशा मिळते.
आपलं हा
आणि जे दत्तप्रभूंचा जो प्रवास आहे तो थोडक्यात आपण कशा पद्धतीने सांगाल?
आता असं आहे बरं का, जर हिंदूंच्या देवता बघ एक्क्याऐंशी कोटी एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता आहेत, त्यांना जर आपण किती वेळ देऊ शकतो, त्यापेक्षा आपण पूर्ण परब्रह्म जो अवतार आहे, जो निर्गुण निराकार आहे श्री दत्तात्रय महाराज, त्यांची सेवा केली तर तुम्हाला सुख आणि ज्या काही गोष्टी तुम्हाला पाहिजेत व्यवहारामध्ये असेल किंवा तुमच्या काही अडा अडी अडचणी असेल, श्री दत्तात्रय महाराज या ठिकाणचं महत्व असं आहे की सगळ्यात महत्वाचं, ज्या जीवांना भूत बाधा किंवा काही काळे वगैरे जे प्रकार आहेत त्या प्रकारापासून त्या जीवांना मुक्ती मिळते. आणि अनेक जीव जे असे काही आहेत की ज्यांना या स्थानापासून रात्री आता याच्यामध्ये महाकथेमध्ये सुद्धा सांगितलं आहे की पांगुळ्याला पाय दिले, मुक्याला वाचा दिली, प्रत्येकाला जे काही गुण मिळालेले आहेत. जे काही लोक चार चार पाच पाच दिवस बेशुद्ध असतात किंवा कोमात गेले असतात त्यांना सुद्धा बरेचसे असे लोक आहेत की त्यांना इथून मुक्ती मिळालेली आहे.
एकंदरीत दत्तप्रभूंची जी महिमा आहे ते आपण पाहतच आहोत. तर आपण आणखीनही काही माहिती त्यांच्याकडनं घे घेणार आहोत. तर आपण आता दत्तगुफेकडे जात आहोत.
दत्तात्रय महाराज की जय.
कशा पद्धतीने आपण एक भाविक इथं आलेले आहेत, ते थोडे आदू आहेत तरीही नित्य नियमाने वारी करतात आणि त्यांना त्यांचा महिमा पण माहिती आहे आणि त्याची त्यांनी दत्ताची जे भक्ती करताय तर त्यांना त्यांचा काय प्रसंग आहे एखादा क्षण की आपण त्यांच्याकडनं तो जाणून घेऊया. काय सांगाल बाबा?
आपले घर आपल्या घरच्याला अशी ताप आलती, डोक्यामध्ये गेलती, खूप पैसे घातले तिकडं, विलाज नाही झाला. इथं विलाज झाला. चार महिने राहिले मी इथं, एकदम ठणठणीत आहे घरचे आता, आणि कुठला प्रॉब्लेम नाही, काही नाही, मस्त आहे.
दत्तकृपेच्या आशीर्वादाने सगळं म्हणजे दवाखान्यात कुठं खर्च करायची गरज पडली नाही.
दत्त हा हा एकदम नाही. हा बरं, तिथं दहा हजार रुपये घातले होते सस्त्याचे का.
म्हणजे आजचे चार पाच लाख रुपये कमीत कमी आजच्या त्यावेळेसचे दहा लाख रुपये म्हणजे आजचे चार पाच लाख रुपये.
हा
कशा पद्धतीने त्यांना त्यांच्या पत्नीला उपाय इथूनच झाला आणि त्याच्यावर समाधानही भेटलं. फक्त आणि फक्त दत्तकृपेच्या आशीर्वादाने सेवा, कुठलाही एक रुपयाही कसल्या जादू टोणा असलं काही न करता फक्त दत्तात्रयाचे नित्य नियमाने त्यांनी सेवा केली आणि त्यांनी त्यांच्या घरच्यांना सुखरूप घरी घेऊन गेले.
नाही नाही, काही काहीच नाही, काहीच नाही.
काय नाव बाबा तुमचं?
दत्तात्रय पुंजाराम भवर टेलर, निपाणी.
कुठं कुठं राहता? निपाणी, छत्रपती संभाजीनगर.
हा, कावीळचं औषध देतो आपण आयुर्वेदिक, शंभर टक्के
ठीक आहे, चालेल. यांच्याकडे कावळीचं औषध पण भेटतं.
आयुर्वेदिक.
त्यांचा नंबर मी त्याच्यामध्ये टाकतो तुम्हाला. आता आपण आलेलो आहोत दत्त गुफेमध्ये. तर या गुफेचं काय रहस्य मग?
हे श्री दत्तात्रय महाराजांचं वामकुक्षी स्थान म्हणजे श्री दत्तात्रय महाराज दुपारी भोजन झाल्यानंतर बाराच्या नंतर येथे विश्रांती घेतात, म्हणजे हे श्री दत्तात्रय प्रभू महाराजांचं विश्रांती स्थान आहे. वामकुक्षी स्थान, दुपारी येथे विश्रांती केल्या जाते.
आज कशा पद्धतीने ज्या काही गोष्टी होत आहेत आणि त्याचं निवारण हे एकमेव ठिकाण आहे दत्तप्रभूचं, की तिथं प्रत्येकाचे संकट दूर होतात, याबद्दल तुम्ही काय सांगा?
येथे दिनचर्या अशी असते, सकाळी पाच वाजता आरती होते, दुपार बारा वाजता आरती होते आणि संध्याकाळी आरती होते. जे भक्त दुपारी बारा वाजता आरतीला असतात किंवा पहाटे पाच वाजता असतात, त्यांच्या मनातील इच्छा आकांक्षा हे दत्तात्रय महाराज हे अमोघदर्शिनी आहेत. केव्हा कोणाला आणि कशी भेट देतील हे आपण सांगू शकत नाही. आणि ज्या जीवाचा अधिकार आहे किंवा ज्या जीवाला जीवाबद्दल दत्तात्रय महाराजांना कणव आहे त्या जीवांना ते भेट देतात, त्यांचं दुःख निवारण करतात किंवा त्यांना सुख समाधान इत्यादी फळे देतात.
दत्तप्रभूचं जे हे भोजनस्थान आहे इथं भूत बाधा, प्रेत, करणी, कवटाळ ह्या सगळ्या समस्यावर उपाय निघतो.
हा
तर तो कशा पद्धतीने निघतो? काही त्याच्या काही विधी आहेत का साक्षात परब्रह्म दत्तगुरुच त्याच्यावर निवारण करतात?
हा येथे काही तसला प्रकार होत नाही, जादू किंवा असला प्रकार नाही. श्री दत्तात्रय महाराजांच्या कृपेनेच त्या गोष्टी दुरुस्त होतात. आरतीला थांबल्यानंतर किंवा श्री दत्तात्रय महाराजांची सेवा केल्याबद्दल नामस्मरण, जप, पारायण केलं तरी ह्या व्याधी दूर होऊ शकतात.
सगळ्यात मोठं एक दत्त कवच म्हणून आहे, मी त्याचं ऐकलेलं आहे. त्याची महिमा म्हणजे दत्त कवच ज्यांनी ज्यांनी त्याचं पारायण केलं किंवा ते मुखोद्गत पाठ केलं तर त्याला कुठलीही अडचण किंवा संकट त्याच्या मागे नसतात.
आणि तुम्ही दत्तात्रय कवच वाचलं म्हणजेच तुम्ही शेवटची श्लोक वाचले असेल, ये सहस्र पटे नर हा साक्षात देव सबसिद्धी. त्या कवचामध्ये असं सांगितलेलं, जो नर एका जागेवर बसून एका एक हजार दत्तात्रय कवच पारायण करेल त्याला साक्षात परमेश्वर सुद्धा भेटू शकतो, अशी त्या कविकाराने तिथे कल्पना मांडलेली आहे.
आपण कशा पद्धतीने दत्त महिमा बघत आहोत आणि त्यांच्याकडनं आपण थोडी काही माहिती जाणून घेतलेली आहे आणि आणखीनही काही माहिती आपण घेऊया. एकंदरीत दत्तप्रभूचं जे भोजनस्थान म्हणून पांचाळेश्वराची ओळख आहे, तर इथं येण्याचं नेमकं कसं कशी याची हे आहे माहिती आहे?
हम्म इथं म्हणजे भक्त गुरुवार, पौर्णिमा, अमावस्या आणि केव्हा जेव्हा टाइम मिळेल किंवा सुट्टीच्या दिवशी इथं लोक येतात देवासाठी.
नित्य नियमाने गुरुवार किंवा अमावस्या पौर्णिमाला इथं महाआरती महाप्रसाद असतो.
हा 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 हो.
कशा पद्धतीने आज मुंबईतूनही भाविक काही आलेले आहेत आणि ते खूप दिवसापासून येतात, त्या ताईशी आपण थोडस संवाद साधणार आहोत. काय नाव म्हणलं ताई तुमचं?
राधा वंगार.
किती दिवस झाले तुम्ही इथे येता?
माझं लग्न झाल्यापासून येते, पंचे पंचेचाळीस वर्ष झाले.
म्हणजे चाळीस पंचेचाळीस वर्ष मुंबईहून दरवर्षी येता, दरवर्षी येता.
मुंबई आम्ही दरवर्षी येतो. हा,
काय म्हणजे काय अनुभव आला तुम्हाला?
मला चांगला अनुभव आला देवाचा.
एखादा काही सांगण्यासारखा प्रसंग?
नाही, मला जमते ना.
ठीक. काही तुम्ही काय सांगू शकता का? कधीपासून येत आहे?
ते लहान असताना
आता मी लहानपणापासून येतो,
हा, मुंबईला असता, मुंबईहून इकडे येता,
मुंबईला असतो, मुंबईवरून इकडे येतो. इकडे दत्तप्रभू बाबांचा हे आहे, समाधान वाटतं
एक समाधान वाटतंय.
समाधान वाटते जरा मला.
आणि मन हे होतं, प्रसन्न होतं आणि जे आमचा काय विघ्न असेल ते दूर होतं, सर्व संकट दूर होतं.
बरोबर.
असं आहे.
तशा पद्धतीने खूप भाविक झालेली फॅमिली आहे आणि त्यांना म्हणजे त्यांना अक्षरशः शब्द सुचत नाहीयेत की दत्तप्रभूंनी त्यांना काय दिलं हे त्यांना सांग शब्दात सांगू शकत नाहीये, एवढं त्यांना दत्तप्रभूंनी दिलेलं आहे. काय सांगता आजी?
जास्त आम्हाला
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं ना? अशा पद्धतीने इथलची प्रचिती खूप जणाला येते. तुम्हीही नक्की या क्षेत्राला भेट द्या आणि तुमच्या काय ज्या समस्या असतील, काय संकट असतील ते तुम्ही सगळे दूर होतील.
आमच्या संकटाचं सगळं दूर होत दूर होतं.
कशा पद्धतीने दूर होतील तुम्हाला कसं असतं, तुम्ही एक पाऊल पुढे आल्याच्या नंतर ना देव तुमच्याकडे दहा पाऊल पुढे. येथे जे सतरा स्थान आहेत त्याची काय माहिती आहे आणि त्याच्यातली प्रमुख कोणते आहेत त्याची थोडक्यात माहिती.
पांचाळेश्वर येथे तसे सतरा स्थानाचे म्हणजे लीलाचरित्रात उल्लेख आहे, परंतु काही काळानुरूप आता या ठिकाणी फक्त बारा स्थान उपलब्ध आहेत, बाकी काही गरजलेले आहेत किंवा काळानुरूप ते नष्ट झालेले आहेत. तर महत्वाचं जे गंगेचं स्थान आहे ते श्री दत्तात्रय महाराजांचं भोजन स्थान नंबर एकचं. त्याच्यानंतर आपण सरळ पुढे आल्यानंतर तिथं काय अवधूता स्कंदी आरोहस्थान. अवधूता स्कंदी आरोहस्थान म्हणजे भगवान श्री चक्रधर स्वामी या अवधूत नावाच्या भक्ताच्या खांद्यावर बसून श्री दत्तात्रय महाराजांच्या भेटीसाठी गेले. त्यानंतर दुसरं स्थान म्हणजे पाताळ गुंफा. पाताळ गुंफा एक आपेगावीचा ब्राह्मण होता, आपेगावीचा ब्राह्मण होता आणि त्याच्यावर श्री व्याभिचाराचा आळंद आलेला असतो. तो सर्वज्ञ त्या ठिकाणी बसलेले असतात आणि तो पळत पळत येतो आणि स्वामींच्या जवळ बसतो, मला वाचवा, मला वाचवा. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्याला अभय देतात आणि जवळ बसवतात आणि त्याला म्हणतात, जा तुझ्या गावामध्ये जाऊन कुदळी आणि फावडी घेऊन ये, आम्हाला इथं पाताळ गुंफा करायची आहे. आणि तो जातो. तोपर्यंत त्या गावातील लोकांचा संभ्रम होतो, का रे तू पाहिले का याला असं करतात? तो म्हणतो त्याने पाहिले का? आणि त्यांचा संभ्रम मिटून जातो आणि त्या दत्तात्रय महाराजांच्या कृपेमुळे त्याला अभयदान दिले जातं, त्याला काही होत नाही. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं जे स्थान आहे ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं भोजन स्थान. तिथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भोजन केलंय आणि तेथे शुक्रतार्याची लीला पण कथन केलेली आहे.
त्यानंतर चौथं जे स्थान आहे श्रीदत्त गुंफा. श्रीदत्त गुंफा म्हणजेच श्री दत्तात्रय महाराजांचं वामकुक्षी स्थान. ज्यावेळेस दत्तात्रय महाराज भोजन करतात आणि गुंफेमध्ये येतात, दुपारची विश्रांती स्थान त्या श्री दत्तात्रय महाराजांचं विश्रांती स्थान म्हणून संबोधले जातं, ते विश्रांती स्थान आहे. त्यानंतर आपण वर गेल्यावर आल्यानंतर घाटावर जे स्थान आहे, ज्यावेळेस गंगेला पाणी येतं किंवा आपण श्री दत्तात्रय महाराजांच्या मंदिरापर्यंत पोहोचू शकत नाही, त्यावेळेस पूजा, विडा, अवसर, उपहार त्या छिन्नस्थळी मंदिरातून केला जातो ते आहे. त्यानंतर आपण वर आल्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचं मंदिर आहे. त्या ठिकाणी पाच स्थाने आहेत. मेन स्थान या ठिकाणी सर्वज्ञांचा पाच दिवसाचा मुक्काम आहे. एक लघु परिचय, एक दीर्घ दीर्घ परिचय आणि एक स्थान असं आहे की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना स्वामींनी एका बाईला मूलबाळ होत नव्हतं, तर त्यांना त्या प्रकारचा आशीर्वाद देऊन त्यांची संतती वृद्धी केली आणि संततीमध्ये वाढ झाली. असे आहेत एकूण बारा स्थान.
आपल्यासोबत एक ताई आहेत. काय नाव म्हणलं ताई तुमचं?
ललिता सुनील पाटील.
काय सांगता, काय अनुभव आहे तुमचा इथं? तुम्ही किती दिवसापासून इथं येत आहे?
मी बारा महिने झाले फक्त मार्गशीर्ष महिन्यात आलते पहिल्यांदा. ओंकार व्यास बाबांचं प्रवचन ऐकले होती कथा दत्तात्रय प्रभूंची, तटून बोध झालाय मला. आणि त्यावेळेस मग मला वेध झाला इथला. मी म्हणजे कथा हाय वा समा स्थान व मार्गशीर्ष महिन्यात खरंच परत ब्रह्म परमेश्वरी ती भोजनाला साक्षात येता असा माझा अनुभव होता. लीडा वाचताना ऐकताना त्या बाबांचं जे निरूपण झालं त्यावेळेस मी वेधल्या गेली आणि ह्या स्थानावर मी आली. सात दिवसात साक्षात दत्तात्रय प्रभू भोजनाला येता, इथे विश्रांती करता, पंच अवतार सुद्धा येता. आपला जर विश्वास असला तर इथे पाचही अवतार येता. फक्त देवाला भावना लागते, उपार लागत नाही, पंच अवतार लागत नाही, फुल लागत नाही, विडा लागत नाही. फक्त आपला विश्वास, भाव आणि देव भावाचा भुकेला आहे. देवाला काहीच मागू नये, मागले तर माया देते. आणि जर आपण परब्रह्म परमेश्वराला जर सांगितलं आम्हाला काहीच नको, फक्त तुझे प्रेम पाहिजे, तर परमेश्वर खरंच आपल्याला प्रेम देऊ शकता. हे मला भक्तजनांना सांगायचे आहे. इथे माझ्या दत्तात्रय प्रभूंची मला असं वाटतं की आख्यायिका झाली पाहिजे, इथे भरपूर भक्तजन आले पाहिजे असं मला वाटत आहे. म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्रीचरणी मी विनंती करते, असाच भाव वाढू दे. आणि मला असं वाटतंय की मी जीव आहे, शून्य आहे देखील साधू संत आहेत. मला असं वाटतं की हा अनुभव खोटा आहे, पण नाही, खोटा नाहीये. एका मनाला वाटतं खोटा आहे, एका मनाला वाटतं नाही वाटत आहे, पण खरंच इतकी अनुभूती येते इथे, लयच अनुभूती. फक्त आपण अखंड श्रमण करत राहावे दत्तात्रय प्रभूचे. चौयुगी अवतार ह्या चौयुगी वचन देल देवाने. पंच अवतार प्रभूंचा साक्षात्कार होतो. फक्त आपलं नामश्रवण चाललं पाहिजे, आपण विश्वास ठेवला पाहिजे, आपल्याला मोक्षाचा मार्ग भेटला पाहिजे. आणि मी माझ्या गुरु बाबांची आभारी आहे. ओंकार व्यास बाबा यांच्यापासून मला बोध झाला आहे, त्या बाबांपासूनच बोध झाला आहे. दोनच दिवस कथा ऐकली होती मी, मी पर्यंत आली आणि मला अनुभव आला. एवढं सांगून मी श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्रीचरणी न नतमस्तक होते. आत्मतीर्थ स्थानाला मी नमस्कार करते. धन्यवाद.
कशा पद्धतीने आज आपण दत्त जयंती निमित्त श्री क्षेत्र पांचाळेश्वर इथे आलेलो आहोत आणि पांचाळेश्वराची महिमा आपण अनेक भाविक भक्तांच्या तोंडून व येथील जे अं, पुजारी आहेत अं, बाबासाहेब कोटीम बाबा त्यांच्याकडनंही बऱ्यापैकीची माहिती आपण घेतलेली आहे. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या परिसरातील एखादं क्षेत्र असेल तर तिथलची माहिती आम्हाला अपडेट करा, जेणेकरून आम्ही तिथं येऊन तिथलच्या अं, माहितीचा एक व्हिडिओ करून तुम्हाला शेअर करू.